हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज नाश्ते वगैरे करून घेतलेले आहेत आणि व्हिडिओची जी सुरुवात आहे ती लेट केलेली आहे, पण स्वयंपाक मात्र बाकी आहे. आज नाश्त्याला थोडीशी खिचडी आणि जे आपले शिळ्या चपातीचे कुटके बनवले होते मी, ते त्याच्यावरच नाश्ता केलेला आहे. आज काही कडधान्य वगैरे मी भिजवलेलं नव्हतं आणि आज मुलांनी पण नाश्ता नाही केलेला, म्हणजे मुलींनी आणि मीच केलेला आहे. साहेबांनी मात्र शेक वगैरे घेऊन झोपलेले आहेत आणि भांडे वगैरे पण झालेले आहेत, चहा पाण्याचे वगैरे सर्व. आता आज करणार आहे मी कढी. तर चला कढीची रेसिपी तुम्हाला मी शेअर करते. आणि देवपूजासुद्धा आज बाकी आहे. सगळे कामं जे आहेत ते उलटे सोयीचे झालेले आहेत. तर असो, मुलीं मुलींना आज मतदानामुळे सुट्टी भेटलेली आहे, कारण त्यांच्या शाळेमध्ये मतदान होणार आहे, त्यासाठी शाळा ही दोन दिवस सुट्टी आहे. तर त्यासाठी ती म्हणली आज मला पूजा करायची. म्हटलं चला, तिची इच्छा आहे तर तिलाच करू द्या, आपण तोपर्यंत दुसरं काहीतरी काम करूया. तर चला मी आता चपात्या करून घेते आणि नंतर कढी करताना तुम्हाला दाखवते. कढीसाठी साहित्य घेतलेलं आहे मी, थोडेसे शेंगदाणे, लसूण, मिरच्या आणि थोडंसं बेसन पीठ आणि हे ताक. तर ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं बाकी आहे अजून. तर हे सर्वप्रथम मी आधी मिक्सरला बारीक करून घेते. तर हे बघा, याच्यामध्ये मीठ घालते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
वाटण चांगलं तळून द्यायचं आहे, कारण ह्याचा मिरच्याचा जो कच्चट वास आहे ना, मिरच्या आणि शेंगदाणे आपण दोन्ही भाजून नाही घेतलेलं, त्यासाठी तेलात एकदम छान असं तळून द्यायचं आहे. आणि नंतर जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. तर हे बॅटर जे आहे ते मी टाकून घेते. तर बघा कशी मस्त छान कढी होते याची. तर ही अशा प्रकारची आपली कढी झालेली आहे. कढीला उकळून द्यायचं नसतं जास्त, आणि जर उकळवायचीच असेल तर आपल्याला सारखं ह्याला हलवत राहावं लागतं, तेव्हाही छान उकळते, नसता मग फुटते कढी. तर मस्त कढी झालेली आहे हे बघा छान. तर इथे मी कढी करून घेतलेली आहे आणि इथं टाकत आहे थोडीशी टमाट्याची चटणी बनवायची आहे. का तर मुलांना कढी जास्त आवडत नाहीये, त्यासाठी म्हटलं चला थोडीशी टमाट्याची चटणी बनवूया. ती पण जास्त आवडत नाहीये, पण तरीही थोडं दोन्ही मिळून थोडं थोडं करून खातील म्हटलं. तर इथे कांदा थोडासा ब्राऊन रंग झाला की आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, चवीपुरतं तिखट घालायचं आहे. चटणी जास्त तिखट आहे, थोडीशी टाकते. आणि इथं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्याचबरोबर आपले हे टमाटे घालायचे आणि इथं थोडीशी डाळ घालायची आहे. बस, इथं चटणी आपली तयार झालेली आहे. थोडंसं याला सॉफ्ट होण्यासाठी वाफ लागून द्यायची आहे. बस दोन मिनिटात चटणीसुद्धा तयार होते आपली.
तर वाफ लागण्यासाठी झाकून ठेवते, कमी गॅस करून. आणि ही कढी बघू शकता. तर इथं ही टमाट्याची चटणी छान झालेली आहे आपली. मी झाकून ठेवते आणि थोडी घाई आहे मला. तर हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा मी करत आहे शिरा. संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजत आहेत आणि थोडासा स्नॅक्स टायमिंग म्हणून थोडासा शिरा बनवत आहे. तर तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये रवा घालून घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडेसे मनुकेसुद्धा मी ह्याच्यातच भाजायला टाकलेले आहेत. आणि आता मस्त असा वास येऊस तर आणि ब्राऊन रंग येईपर्यंत ह्याला आपल्याला काय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि मस्त सुगंध सुटला की थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. रवा करताना शिरा करते वेळेस आपण कधीही थंड पाणी ह्याच्यात घालायचं नाहीये, गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान फुलतो शिरा. तर बघा ह्याच्यामध्ये मनुके तुपात न टाकता ह्याच्यामध्येच टाकलेले आहेत मी, तर तरी पण छान फुललेले आहेत. मनुके जोपर्यंत असे छान फुलत नाहीत ना तोपर्यंत भाजलेले म्हणजे चांगले भाजलेत असे समजायचं नाही आपल्याला. तर बघा छान मोठे मोठे फुललेले आहेत. आता मी गॅस थोडा कमी करते आणि आता एकदम ह्याचा छान ब्राऊन रंग झालेला आहे, म्हणजे शिरा मस्त खरपूस असा भाजलेला आहे, मनुके सुद्धा फुगलेले आहेत. तर मी ह्याच्यामध्ये आता गरम पाणी घालून घेते. हे बघा एकीकडे मी गरम पाणी केलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मी ह्याला कधीही माप घेऊन पाणी घालत नाहीये, आपल्याला शिऱ्याच्या आकाराने घालायचं आहे. मस्त असा फुलतो. कोणी दूध पण टाकतात ह्याच्यामध्ये, पण दूध टाकल्यावर ते जशी रव्याची आपण खीर करतो ना तसं फील होतं, त्यामुळे मी दूध वगैरे कधीही नाही घालत ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये एवढं पाणी लागतं बघा अंदाजे. तर ह्याला थोडंसं फुलण्यासाठी मंद आचेवर झाकून ठेवायचं आपल्याला.
तेलाची बॉटल तीस रुपये.
तर बघा थोडा वेळ झाकून ठेवला की रवा कसा फुललेला आहे. तरी पण जास्त नाही फुलला अजून, अजून थोडा वेळ फुलवायचा आहे आपल्याला ह्याला, म्हणजे झाकून ठेवायचं आहे आणि नंतर साखर घालायचं आहे. तर आता फुललेला आहे बघा छान. आणि थोडंसं नमक, उगं काहीतरी.
बस मी झाकून ठेवते पुन्हा एकदा कमी गॅस करून. तर बघा मस्त लाल जरत असा शिरा झालेला आहे.